वरंडे, नितीन वरंडे अँड कंपनी यांच्यानंतर तुम्हाला खेळायचं. इथून जो जिंकेल. चला, टॉस नुकताच झालाय. टॉस इथून जिंकलाय अजित इलेव्हन तामिने आणि त्या टीमनं टॉस जिंकून आम्ही प्रथमतः गोलंदाजी करू असा निर्णय त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलाय. बॅटिंग करण्यासाठी ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स तामिने सॉरी ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे या टीमला बॅटिंग करण्यासाठी आमंत्रण इथून दिलाय. या दोन टीमच्या दरम्यान एक एक मोठी झुंज, एक कडवी झुंज, एक बिग फाईट प्रेक्षक वर्गांच्या भेटीला आपण पाहताय. बॉलिंग ट्रॅक वरती गणेश, सलामीची जोडी पृथ्वीराज आणि ओम अशी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहताय. मेंडेटरी पॉवर प्ले क्रमांक पहिला हाताळण्यासाठी गणेशच्या खांद्यावरती ही जबाबदारी सोपवली जाते. पॉवर प्लेचं पहिलं, मेंडेटरीचं पहिलं षटक हाताळण्यासाठी गणेश आलाय. ओव्हर नंबर पहिलं हाताळण्यासाठी पहा फिल्डिंग मध्ये बदल होतोय. थर्टी एट सर्कलच्या बाहेर दोन क्षेत्ररक्षक लॉंग ऑन आणि long off. Backward point, cover point, mid on, mid wicket, short fine leg, short extra cover, mid off आणि मिड ऑन ला एक बॉलर निघालाय. पहिला बॉल गणेश, पहिलाच बॉल आणि पहिल्या बॉल वरती सन्मान इथे दिलाय. पहिला ball, bowler back drive, run मिळणार नाही. डॉट बॉलची होते सांगता. गणेश निघालाय बॉलिंगच्या रनवेवरून. आपण पाहताय पॉवर प्लेचं पहिलं, स्वतःचं पहिलं आणि टीमच्या वतीनं पहिलं. इथे स्वीप करण्याचा प्रयत्न, पॅडल स्वीप करायचा होता. बॉल पहा, विकेट किपरचा वेध पडल्यानंतर बॉल घेतलाय. आपण पाहताय आजच्या दिवसामध्ये पंचांची भूमिका तुम्ही पाहिली, खास करून जुईनगर वरून उपस्थित झाले, त्याचबरोबर अंबरनाथ वरून अमित सर आलेत, त्यांचं देखील मी स्वागत करतोय. दोन बॉल सलग डॉट बॉल. इथे मिड विकेटला उडवलाय, हुक केलाय, बॉल थांबणार नाही. बॉल मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. पृथ्वीराजच्या बॅटमधून धमाका आलाय. बॉल सहा धाव्यांसाठी षटकार.
सहा धावा, पृथ्वीराज ऑन अ फायर. तीन बॉलचा खेळ संपला. टीमची धावसंख्या सहा या आकड्यावरती. बॉलर पुन्हा तयार, गणेश निघालाय ओव्हर the विकेटने. इथे यावेळेला पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, परंतु बॉल गॅप मधून चाललाय. बॉल अक्षरशः गुदगुदल्या करीत आउटफील्ड फास्ट आहे, बॉल वेगाने फरार. पुन्हा एकदा पृथ्वीच्या बॅटमधून धमाका, याही वेळेला येतोय चौकार. टीमची धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रस्थापित होते. चौकारांच्या मदतीने दहा या आकड्यावरती दहा धावा. पहिलं षटक प्रगती पथावर असताना पॉवर प्ले मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. दहा धावा धावफलकावरती आपण पाहत आहे. इथे उडवण्याचा प्रयत्न, गॅप मधून बॉल चाललाय, लॉंग ऑफला उडवलाय, फिल्डर धावताय. सिंगल डबल, तिसऱ्या रनचा प्रयत्न होईल का? आणि तिसऱ्या रनचा प्रयत्न देखील चालवलाय आणि तीन धावा वेगाने कन्वर्ट होत आहे. तीन धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या तेरा. चार बॉ-, पाच बॉलचा खेळ संपलाय. तेरा धावा धावफलकावरती आपण पाहत आहे. शेवटचा बॉल या ओव्हर मधला आणि टीमची धावसंख्या तेरा या आकड्यावरती. बॉलर पुन्हा तयार ओव्हर the विकेटने. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, इथे मी ते सिंगल, सिंगलच्या बरोबर ओव्हरची होते समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या चौदा या आकड्यावरती, चौदा धावा. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे टॉस जिंकल्यानंतर अजित इलेव्हन तामीने या टीमनं केली फिल्डिंग आणि पहिल्या ओव्हरमध्ये गणेशने खर्च केल्या चौदा. तर बॉलिंग ट्रॅक वरती ओव्हर नंबर दोन ला सुरेशला प्राधान्य दिले जाते. सेकंड ओव्हरला सुरेश आलेले आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये चौदा धावा खर्च केल्या. सेकंड ओव्हरमध्ये सुरेशच्या खांद्यावरती जबाबदारी सोपवली जाते. ओव्हर नंबर टू स्वतःचं पहिलं आणि संघाच्या वतीनं दुसरं सुरेश आलेले आहेत सेकंड ओव्हरला. चौदा धावा पहिल्या ओव्हरचा खेळ संपला. स्ट्राईक एंडला पृथ्वीराज जाधव. यावेळेला हाफ ट्रॅकर बॉल, अशा प्रकारची गोलंदाजी करणार नाही. बॉल लॉंग ऑफच्या डोक्यावरून आउट ऑफ the park षटकार.
त्याचबरोबर मोरणा क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष बबनजी वरंडे आपणास विनंती करतो आपण या. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र. या वेळेला स्क्वेअर ऑफ the wicket याही वेळेला उडवलाय, याही वेळेला लँड झाला स्टँड मध्ये. पृथ्वीच्या बाट मधून धमाका, बॉल थांबणार नाहीये. मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. सहा धाव्यांच्या मदतीने टीमची धावसंख्या सव्वीसच्या घरामध्ये, सव्वीस धावा. इथे पहा डाऊन the ground परंतु बॉल गॅप मधून चालला, याही वेळेला बॉल थांबणार नाही. आउटफील्ड फास्ट आहे, बॉल फेकाने along the grass, along the carpet, ball सीमा परार, चौकार. चौकारांच्या मदतीने टीमची धावसंख्या चारने पुढे जाते तीसच्या घरामध्ये, तीस धावा. हल्ला बोल केलाय. पृथ्वी नावाचं वादळ अक्षरशः तुटून पडलाय. पृथ्वी नावाचं वादळ अक्षरशः बरसलाय. इथे पहा उडवण्याचा प्रयत्न, बॉल चाललाय गोशांकी क्षेत्रामध्ये. इथे सिंगल मिळते, सिंगलच्या बरोबर टीमची धावसंख्या एकतीस, थर्टी वन, एकतीस धावा. इथे हाफ ट्रॅकर बॉल, अशा प्रकारची गोलंदाजी करणार नाही. बॉल चाललाय आणि बॉलला पाठवलाय सहा धाव्यांसाठी षटकार. सहा धाव्यांच्या मदतीने टीमची धावसंख्या सदतीसच्या घरामध्ये, थर्टी सेव्हन. ओव्हर नंबर दोन प्रगती पथावर आहे. धावांना आकार इथे मिळालाय. भलं मोठं डोंगर उभारलाय Prithviraj Yadav. One man army इथे फटका बसलाय. इथे बॉलच्या खाली फिल्डर, आता चुकी होणार नाही, पकडली जाते कॅच आणि पृथ्वीला जावं लागेल. पृथ्वीला दिलाय परतीचा इशारा. Prithviraj is a gone gone gone, फलंदाज बाद.
चला दोन ओव्हरचा खेळ इथे संपलाय. संदीप आलेले आहेत ओव्हर नंबर तीन ला. इथे पहिलाच बॉल व्हाईट प्लस वन अशा दोन धावा ऍड होताना दिसत आहेत. दोन धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या एकोणचाळीस. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉल गॅपमध्ये चाललाय परंतु फिल्डर आहे, इथे चुकी होणार नाहीये. याही वेळेला चांगली कॅच पकडली जाते, पुन्हा फलंदाज बाद होतोय. दुसऱ्या विकेटचं पतन. चला दोन गडी परतलेले आहेत, टीमची धावसंख्या एकोणचाळीस. नवीन फलंदाज साहिल उतरलाय युनाइट नंबर चार मध्ये. इथे पहा चांगला फटका सजवलाय, बॉल चाललाय कव्हर रिजनला, सिंगल मिळते. सिंगल वर समाधान मानावं लागेल. सिंगलच्या जोरावरती टीमची धावसंख्या चाळीसच्या घरामध्ये चाळीस धावा, चाळीस धावा धावफलकावरती आपण पाहत आहे. इथे पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा मानस, इथे देखील बॉल चाललाय घोषांकी क्षेत्रामध्ये. इथे मी ते सिंगल सिंगल बरोबर टीमची धावसंख्या एक्केचाळीस, फोर्टी वन. चला तीन बॉलचा खेळ संपलाय, एक्केचाळीस धावा धावफलकावरती आहे.
इथे पहा सिंगल मिळते. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या एक्केचाळीस बेचाळीस. इथे पुन्हा कमी गतीचा बॉल पडल्यानंतर बॉलला घेतला विकेट किपरचा वेध. चांगल्या बॉलची पिचिंग होते. इथे रन मिळणार नाहीये. चांगल्या टप्प्याचा वापर इथून झालाय. इथे लॉंग ऑनला आणि तीन फिल्डर आहेत, तिघांनी केले खराब फिल्डिंग. बॉल थांबणार नाही. येतोय चौकार. चौकारांच्या मदतीने ओव्हरची होते समाप्ती. ओव्हरची झाली समाप्ती आणि पहिला डाव इथे संपलाय. टीमची धावसंख्या सेहेचाळीस धावा आणि सत्तेचाळीस धावांचं लक्ष तुम्हाला गाठायचंय. चला चोवीस बॉल आणि सत्तेचाळीस धावांचं लक्ष. चला ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे लगेच फिल्डिंग लावून घ्या. चोवीस बॉल आणि सत्तेचाळीस धावा तुम्हाला करायच्या आहेत. टीम अजित इलेव्हन तामीने अठरा बॉल मध्ये सत्तेचाळीस करायचे आहेत. माफ करा, येणारे अठरा बॉल आणि सत्तेचाळीस धावांचा डोंगर तुम्हाला उभारायचंय.
चला त्याचबरोबर आपण सन्मान चिन्हाकडे जाणार आहोत. खास करून मुलाचा वाटा आमच्या स्पर्धेमध्ये लाभला सन्माननीय आदरणीय विनायकजी कदम दादा, आज त्यांचा मुलाचा वाटा आमच्या स्पर्धेमध्ये त्यांनी आम्हाला दिला आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाला त्यांचा शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरती होतोय. तर मी विनंती करतोय अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते, आयोजकांच्या शुभ हस्ते विनायक कदम यांचा सन्मान आपण या व्यासपीठावरती आपण करायचंय. त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी सूर्यवंशी हे देखील उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान आपण इथे करायचंय. प्रेमाचं प्रतीक माईची उबदार शाल आणि महाराष्ट्राचा महावस्त्र देऊन त्यांना इथे सन्मानित करायचंय. क्रिकेटावरचं प्रेम. त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी सूर्यवंशी दादा हे देखील उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान आपण या व्यासपीठावरती करायचंय. त्याचबरोबर सन्माननीय ओमजी मोहिते सर हे देखील उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान आपण करायचंय. चला चालू करायची आहे ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे. बॉलिंग ट्रॅक वरती बॉलर आलेले आहेत पृथ्वीराज यादव, सलामीची जोडी. सत्तेचाळीस धावांचं डोंगर तुम्हाला उभारायचंय. गणेश आणि विजय अशी सलामीची जोडी. पहिला बॉल टाकण्यासाठी पृथ्वीराज यादव, पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉल वरती भव्य स्वागत केलाय. लॉंग ऑफच्या डोक्यावरून एक टप्पा घेत बॉल थांबणार नाहीये, बॉल सीमा पार चौकार. पहिल्याच बॉल वरती स्वागत केलाय फलंदाज गणेशने. इथे पहा चांगला फटका परंतु फसलाय. यावेळेला पकडली जाते कॅच, चुकी होणार नाही, कॅच पकडली आणि गणेशला मिळालाय परतीचा इशारा. Ganesh is back to dugout, फलंदाज बाद.
इथे पाहू शकाल चांगला बॉल पडल्यानंतर आतमध्ये आला आणि दांडी गोल फर्निचर डिस्ट्रॉय. गोल्डन डकचा ठिकार, गोल्डन डकचा शिकार ठरलाय. आल्या पावली फलंदाजाला मिळालाय परतीचा इशारा, फलंदाज बाद. नवीन फलंदाज योगेश आलेले आहेत युनाइट नंबर तीन चार मध्ये. टीमची धावसंख्या चार आणि दोन विकेटचं नुकसान. चांगली गोलंदाजी पृथ्वीराज करतोय, चांगल्या बॉलिंगचा दर्जा या मैदानाच्या आतमध्ये देतोय. चांगला अँगल, चांगला रिदम न बॉलची पिचिंग होती. चार धावा खर्च केल्या, दोन विकेट आपल्या नावी केलाय. बॉलर पुन्हा तयार. इथे पहा इंटू the block hole अक्षरशः खोदून काढलाय. मिड ऑन रिझरला मिड ऑफला डायरेक्ट हिट, परंतु सिंगल कंप्लीट होते, सिंगल कंप्लीट होते. फलंदाजाला मिळालाय पुन्हा परतीचा इशारा, डायरेक्ट हिट आणि फलंदाज बाद झालाय. रनआउटच्या स्वरूपामध्ये विकेट टीम हॅट्रिक होते. विकेटची हॅट्रिक टीम मध्ये जाते ही विकेट हॅट्रिक. गोलंदाज पृथ्वीराजला ओव्हर हॅट्रिकच्या स्वरूपामध्ये आपण पाहू शकाल. नवीन फलंदाज सुरेश आलेले आहेत, चार धावा झालेल्या आहेत.
इथे no ball no plus one अशा दोन धावा. पुढचा बॉल फ्री हिट. टीमची धावसंख्या सहा. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉल झाला नो मॅन लँड मध्ये. यावेळेला दोन धावा मिळत आहेत. दोन धावांच्या मदतीने टीमची धावसंख्या नऊ या आकड्यावरती. नऊ धावा. शेवटचा बॉल. चला आठ धावा झालेल्या आहेत. अखेरचा बॉल, शेवटचा बॉल. टीमची धावसंख्या आठ. इथे यावेळेला पुन्हा फटका बसला. यावेळेला बॉलच्या खाली फिल्डर, पुन्हा चुकी निर्माण झाली. यावेळेला चुकी निर्माण होते. चुकीच्या मोबदल्यात फलंदाजाला मिळते पुन्हा एकदा संधी. दोन धावांच्या मदतीने ओव्हरची होते समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रस्थापित होते. दहा धावा धावफलकावरती. आता बारा बॉल आणि सदतीस करायचे आहेत. बारा बॉल आणि सदतीस धावांची आवश्यकता. आता बारा बॉल आणि सदतीस करायचे आहेत. बॉलिंग ट्रॅक वरती परिवर्तन होतोय. सेकंड ओव्हरला बॉलर आलेत शैलेश. बारा बॉल आणि सदतीस करायचे आहेत. यस, नो बॉल कमरेच्या वरती आहे असं दंडित केलाय. पुन्हा टाकावा लागेल. दोन धावा ऍड होते. टीमची धावसंख्या बारा. आता बारा बॉल आणि पस्तीस करायचे आहेत या मॅच मध्ये. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. इथे सिंगल मिळते. पंचांचा इशारा आलाय. लेग बाय, लेग बायचा इशारा आलाय. सिंगल टीमच्या खात्यामध्ये ऍड होते. सिंगलच्या बरोबर टीमची धावसंख्या तेरा. इथे पहा खोलवर टप्प्याचा बॉल मिड ऑफ रिजनला खराब फिल्डिंगचा दर्जा होते. त्याच्यानंतर सिंगल मिळते. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या चौदा.
इथे पाहू शकाल स्विच हिट मारण्याचा प्रयत्न, इथे रन मिळणार नाहीये. यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉल चालला डीप मध्ये, फिल्डर आहे. इथे मी ते सिंगल सिंगल डबल पासून काम चालणार नाही, आक्रमण करावं लागेल. सिंगलच्या बरोबर टीमची धावसंख्या
पंधरा ना,
टीमची धावसंख्या पंधरा.
पंधरा झाले.
इथे पाहू शकाल अलॉंग the grass ball चाललाय मिड ऑफ लॉंग ऑफला. इथे पाहू शकाल सिंगल आणि दुसऱ्या रनच्या प्रयत्नाच्या नादामध्ये फलंदाज बाद. एकच रन मिळते. एका रनच्या बरोबर टीमची धावसंख्या सोळा. शेवटचा बॉल,
विकेट प्लस वन ना.
चला सोळा आणि शेवटचा बॉल. इथे फुल टोस बॉल हुक करण्याचा प्रयत्न, डीप मधून फील्ड करेल तोपर्यंत सिंगल डबल डबल रनच्या बरोबर टीमची धावसंख्या अठराच्या घरामध्ये. ओव्हरची होते समाप्ती, अठरा धावा, दोन ओव्हरचा खेळ इथे संपलाय. सत्तेचाळीस धावांचं डोंगर तुम्हाला उभारायचंय. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या अठराच्या घरामध्ये. चला सहा बॉल,
काय करताय बाबा?
युवराजचा पहिल्याच बॉलवरती चौकाराने स्वागत केले. चौकाराबरोबर टीमची धावसंख्या चारने पुढे जाते,
किती?
बावीस. इथे फटका चांगला आहे, बॉल चालला डीप मध्ये, इथे मी इथे सिंगल सिंगल बरोबर टीमची धावसंख्या तेवीस.
चला वरंडेवाडी टीमचे कॅप्टन, चला वरंडेवाडी टीमचे कॅप्टन आपण लगेच प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये आपण रिपोर्टिंग करायची. वरंडेवाडी टीम यानंतर तुम्हाला लगेच खेळायचं आहे. इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉलच्या खाली फिल्डर, बॉल इथे मिळते सिंगल, सिंगल बरोबर टीमची धावसंख्या ट्वेंटी फाय पंचवीस. शेवटचे दोन बॉलचा खेळ शिल्लक. चला वरंडेवाडी टीम शेवटचा कॉल आहे, आपला कॅप्टन लगेच विशाल वरंडे अँड कंपनी. इथे फटका चांगला आहे, बॉल गॅप मधून जाता जाता चौकार आलाय. अखेरचा बॉल शिल्लक शेवटचा, टीमची धावसंख्या एकोणतीस. इथे चांगला बॉल, ओव्हरची झाली समाप्ती आणि वेलप्ले टीम ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स सळवे अभिनंदन, खूप चांगला परफॉर्मन्स तुमचा राहिला. आणि अजित इलेव्हन तामीने हार्डलक बॅडलक, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला टॉससाठी दोन्ही टीम, चला पृथ्वीराज यादव आपला देखील कॅप्टन.